नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत राज्य सरकारी कर्मचारी आताची मोठी ब्रेकिंग न्यूज. राज्य सरकारी कर्मचारी पेन्शन संदर्भात विधिमंडळामध्ये मोठा निर्णय. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल चॅनलला सबस्क्राईब करायला बस. आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. महाराष्ट्र राज्य शासन सेवेमध्ये कार्यरत NP धारकांना जुन्या पेन्शनप्रमाणे पेन्शन लाभ लागू करण्याबाबत राज्य शासनाकडून दिनांक 1 मार्च 24 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर निर्णयानुसार राज्य शासन सेवेमध्ये 18 वर्ष सेवेनंतर सुधारित निवृत्त वेतन प्रणालीत पुढील प्रमाणे लाभ प्राप्त होणार आहे. त्यामध्ये सध्या कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांपैकी त्यांना राष्ट्रीय पेन्शन प्रणालीमध्ये निवृत्त वेतन घ्यायचे आहे अथवा राज्य शासनामार्फत सुरू होणाऱ्या सुधारित निवृत्त वेतनामध्ये सहभागी व्हायचे आहेत, त्याबाबत विकल्प द्यावा लागणार आहे. तसेच राज्य शासनाच्या सुधारित निवृत्त वेतन योजनेनुसार कर्मचाऱ्याची 20 वर्ष अथवा त्यापेक्षा अधिक सेवा झाली असल्यास त्यांना शेवटच्या वेतनाचे 50% निवृत्त वेतन तत्कालीन महागाई भत्त्यासह अनुज्ञ करण्यात येणार आहे. तसेच 20 वर्षापेक्षा कमी सेवा होऊनही निवृत्त होत असल्यास अशा वेळी त्यांना शेवटच्या वेतनाच्या आधारे त्यांच्या सेवेच्या प्रमाणात निवृत्त वेतन तत्कालीन DA सह दिले जाणार आहे. तसेच सेवेत असताना निधन पावल्यास अथवा रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्याच्या कुटुंबियास कुटुंब निवृत्त वेतन DA सह मंजूर करण्यात येईल. तसेच सेवानिवृत्तीनंतर निवृत्त वेतनधारकांच्या मृत्यूनंतर त्याला अंतर्गत स्वतंत्र निवृत्त वेतन निधी व्यवस्थापन कक्षाची स्थापना करण्यात येणार आहे. तसेच योजना करिता संचालक लेखा व कोषागार यांच्या अंतर्गत स्वतंत्र निवृत्त वेतन निधी व्यवस्थापन कक्षाची स्थापना करण्यात येईल. तसेच राजीनामा दिलेल्या कर्मचारी निवृत्त वेतन अनुज्ञ राहणार नाही, फक्त राष्ट्रीय निवृत्त वेतन प्रणाली लागू असणार आहे. सदर सुधारित पेन्शन प्रणाली ही राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था आणि सेवेतील कर्मचाऱ्यांनाही पेन्शनचा नवा पर्याय खुला असणार आहे. तसेच ज्यांना पेन्शन नको असेल अशा कर्मचाऱ्यांना एक रकमी देण्याचाही पर्याय यामध्ये सरकारने खुला ठेवला आहे. तसेच निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान, अर्जित रजेचे रोखीकरण तसेच गट विमा योजने देखील अनुज्ञेय करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.